हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav ही मालिका दिवसेंदिवस खूप इंटरेस्टिंग होत चालली आहे. या मालिकेच्या मागील आठवड्यात तर एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले. सखीला कान्हाचं खरं रूप समजता समजता राहिलं आणि कान्हाने सुद्धा सखीसाठी लग्नाची साखरपुड्याची शॉपिंग करायला तिला घेऊन गेला, दाभाडे मावशींना बरोबर घेऊन गेला. पण आता या मालिकेत पुढे काय घडणार, पुढील आठवड्यात काय ट्विस्ट येणार, कान्हाचं सत्य सखीला समजणार का, सरकारचा प्लॅन यशस्वी होणार का, कान्हा आणि सखी यांचा साखरपुडा कसा असेल, हेच आपण आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, मागील आठवड्यात आपण पाहिलं की सरकार इरेला पेटून उठलीये. काही झालं तरी तिला कान्हा आणि सखी या दोघांचा साखरपुडा लवकरात लवकर करायचा आहे. गुरुजींनी तिला समजावून सांगितलं की सरकार जर पुढील 4 दिवसात कान्हा आणि सखीचा साखरपुडा झाला तर ते तुमच्यासाठी खूप अशुभ असेल. पण सरकार तर सरकार आहे, तिला वेगळाच माज आहे. ती म्हणाली की मी ग्रहतारांच्यानुसार नाही चालत, तर ग्रहतारे हे माझ्या आदेशानुसार चालतात. मी जसं नाचवेल तसं नाचतात. त्यामुळे गुरुजी, तुम्ही मला हे सांगूच नका की ग्रहताऱ्यांची दशा अशी आहे आणि त्याचा मला त्रास होईल. मला कोणत्याच गोष्टीचा त्रास होऊ शकत नाही, कारण मी सरकार आहे. एवढा कॉन्फिडन्स तर अंबानी किंवा एलन मस्कला सुद्धा नसेल जेवढा सरकारला आहे स्वतःबद्दल. ती स्वतःला काय समजते देवच जाणे. आणि स्वतःला एवढं समजून सुद्धा सखीची प्रॉपर्टी मिळवण्यासाठी, स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी ती एकानंतर एक षडयंत्र करत आहे. एकूणच आता सरकारचं एकच उद्दिष्ट आयुष्यात उरलंय, ते म्हणजे सखी आणि कान्हाचं लग्न करून द्यायचं. आणि एकदा का सखी आणि कान्हाचं लग्न झालं, मग कान्हाच्या मदतीने सखीची संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायची. तसं तर सरकारच ही संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर असल्याचा आविर्भाव गाजवते, घरावर आणि कंपनीवर सत्ता गाजवते. ती म्हणेल तो कायदा आहे, परंतु घरातील कोणालाच ही गोष्ट माहीत नसल्यामुळे सरकार त्याचा फायदा उचलते. जर सखीला ही गोष्ट माहीत असती की या संपूर्ण प्रॉपर्टीची खरी मालकीण मी आहे, सगळं काही माझ्या नावावर आहे आणि माझ्याशिवाय येथे एक पानही हलू शकत नाही, तर तिने सरकारचं काहीच ऐकून घेतलं नसतं. पण सखी मात्र आईवेडी मुलगी आहे, तिला सरकारचं प्रेम हवंय, आपल्या आईचं प्रेम हवंय आणि हेच प्रेम सरकार तिला कधीच देणार नाहीये. जेव्हा सखी कान्हाबरोबर साडींच्या दुकानात खरेदी करण्यासाठी गेली होती, तेव्हा तिला तेथे आपल्या आईचं म्हणजे सरकारचं 20 वर्षांपूर्वीचं एक मोठं पोस्टर दिसलं. तेव्हा सरकार वेगळी होती, आजच्या सरकारसारखी नव्हती. ती साधी राहायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचं सखीवर खूप प्रेम होतं. जशी आई आपल्या मुलीची काळजी घेते तशी ती सरकार सखीची काळजी घ्यायची. पण आताची सरकार मात्र पूर्णपणे बदलली आहे. त्या सरकारमध्ये आणि आजच्या सरकारमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
त्यामुळे सखीला आपली ती जुनीच आई हवी आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार ही सखीला सांगणार की तुझा आणि कान्हाचा साखरपुडा आम्ही मुंबईतील एका आलिशान बँक्वेटमध्ये ठेवलाय, तेथे हजारो पाहुणे जमतील आणि तुमचा साखरपुडा एकदम धूमधडाक्यात होईल. सखी सरकारला म्हणणार की तू जे म्हणशील ते करायला मी तयार आहे, फक्त माझी एक अट आहे आणि ती म्हणजे या पोस्टरमध्ये तू जशी दिसते ना तशीच तू माझ्या साखरपुड्याला तयार होऊन यायचं. मला माझी 20 वर्षांपूर्वीची आई माझ्या साखरपुड्याला हवी आहे, तीच माया तेच प्रेम तिच्या डोळ्यात माझ्यासाठी हवंय, तरच मी तू सांगशील त्या ठिकाणी साखरपुडा करेल. पण सरकार ती सरकार आहे, दुसऱ्या कुणीही सांगितलेलं ती कधीच करत नाही. त्यामुळे सरकार ही चक्क सखीच्या हातात हे जे पोस्टर असेल ते पोस्टर जाळून टाकेल आणि सरकार सखीला सांगणार की तुझी ही इच्छा कधीच पूर्ण होणार नाही, कारण ही 20 वर्षांपूर्वीची सरकार तुझी आई आता या जगात नाहीये, ती मेलीये आणि ती पुन्हा कधीच जिवंत होणार नाही. त्यामुळे मी अशी तयार होऊन तुझ्या साखरपुड्यात येणार नाही. सखीला खूप राग येईल. आपली एवढीशी इच्छा सुद्धा आपली आई म्हणजे सरकार पूर्ण करू शकत नाही, मग आपण का तिच्या मनासारखं वागायचं असं ती ठरवणार आणि ती सरकारला म्हणणार ठीक आहे, मग माझा साखरपुडा सुद्धा सखी सदन चाळीमध्येच होणार, तू ठरवलाय त्या जागी नाही होणार. म्हणजेच आता सखी सुद्धा पेटून उठलीये. शेवटी ती सरकारचीच मुलगी आहे. जेवढी सरकार हट्टी तेवढी सखी हट्टी आणि सरकार सखीवर जबरदस्ती सुद्धा नाही करू शकत, कारण सखी लग्नाला तयार झालीये हेच खूप मोठे उपकार आहेत तिच्यावर. आणि जर तिने सखीवर जबरदस्ती केली तर ती लग्नाला नकारही देऊ शकते, पळून जाऊ शकते आणि सरकारला ते काही परवडणारं नाहीये. त्यामुळे सरकार सुद्धा तयार होईल आणि आता कान्हा आणि सखीचा साखरपुडा सखी सदन चाळीत होणार आहे आणि चाळीतील सगळे लोक त्यांचा साखरपुडा धूमधडाक्यात करतील एवढं मात्र नक्की. या साखरपुड्याला सरकारने केलेल्या साखरपुड्याची लकाकी नसेल, भव्य दिव्यपणा नसेल, परंतु प्रेमाचा मायेचा ओलावा असेल, सगळीकडे उत्साह असेल एवढं मात्र नक्की. पैशांचा घमघमाट नसेल पण प्रेमाचा घमघमाट नक्कीच या कार्यक्रमाला असणार हे सुद्धा खरं. म्हणजेच आता सरकारने कितीही ठरवलं तरी सखी आणि कान्हाचा साखरपुडा हा सखी सदन चाळीतच होणार आहे. परंतु तिची सुद्धा तीच इच्छा आहे की एकदा का कान्हा आणि सखीचं लग्न झालं मग ती सखीची संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायला मोकळी आहे. पण कोणतीही आई आपल्याच मुलीच्या नावावर असलेली प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी इतकी का हपापली आहे हाच प्रश्न आपल्या डोळ्यांसमोर येतो. आणि एक वेळेस प्रॉपर्टीचं ठीक आहे, प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी अनेक लोक असं करतात, पण एकदा का प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली मग मी सखीला ढगात पाठवणार, कायमचं संपवणार असं सरकारने ठरवलंय. येथेच खरा संशय येतो, कारण कोणतीच खरी आई आपल्या मुलीबद्दल असा विचार करू शकत नाही आणि सरकार असा विचार करते यावरून एकच संशय तयार होतो आणि तो म्हणजे सरकार सखीची खरी आई नाहीये. आणि एवढंच नाही तर सरकारने सखीच्या बाबांना सुद्धा काल कोठडीमध्ये डांबून ठेवलंय, त्यांचा अतोनात छळ करतेय. मागील 20 वर्षांपासून या कालकोठडीमध्ये सखीचे बाबा आहेत आणि कोणतीच बायको आपल्या नवऱ्याबरोबर, आपल्या लेकीच्या बापाबरोबर असं करू शकत नाही, पण सरकार हे सगळं करते. याच्यावरून एकच संशय तयार होतो आणि तो म्हणजे सखीची खरी आई सरकार नाहीये. कदाचित सखीची खरी आई ही अनेक वर्षांपूर्वी देवाघरी गेली असेल आणि त्यानंतर सरकारने सखीच्या बाबांबरोबर लग्न केलं आणि ती सखीची आई म्हणून घरात आली. तेव्हा एवढं मोठं ऐश्वर, ही संपत्ती पाहून सरकारचे डोळे फिरले आणि जर हे सगळं आपल्या नावावर करून घ्यायचं असेल तर सखीचे बाबा आणि सखी हे दोघी या जगात नकोय असं तिने ठरवलं आणि हळूहळू तिने मग सखीच्या बाबांना सुद्धा कालकोठडीमध्ये डांबलं. सगळ्यांसमोर असा बनाव रचला की सखीचे बाबा या जगात नाहीये आणि त्यांचा अतोनात छळ करत राहिली. आणि त्याच वेळेस सखीशी सुद्धा तिने वागणं बदललं. जोपर्यंत सखीचे बाबा होते तोपर्यंत सखीशी प्रेमाने वागणारी, मी तुझी आई आहे असं म्हणून वागणारी सरकार नंतर बदलली आणि मग तिने सखीला प्रेम दिलं नाही, माया दिली नाही आणि म्हणूनच सखी आपल्या आईच्या मायेसाठी तरसलीये. असंच असणार, नाहीतर कोणती सखी आई आपल्या मुलीबरोबर असं वागू शकत नाही. ही तर गोष्ट झाली सरकारची, की सरकारचं खरं रूप काय आहे, सरकारचं सत्य काय आहे हे आज ना उद्या आपल्या सर्वांना कळेलच. परंतु या मालिकेतलं सगळ्यात मिस्टेरियस म्हणजेच असं कॅरेक्टर ज्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नाहीये आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, तो म्हणजे कान्हा, सखीचा होणारा नवरा आणि सरकारचा होणारा जावई. कान्हा हा आधी तर सरकारकडे ड्रायव्हर म्हणून नोकरीला लागला आणि आता चक्क सखीचा नवरा बनणार आहे. त्याने सखीचं स्वयंवर जिंकलंय, सगळ्या फेऱ्या जिंकत सखीचा नवरा होण्याचा मान मिळवलाय. आणि सरकारला असं वाटतं की आपण कान्हाला आपल्या तालावर नाचवतोय, कान्हा आपल्यासाठी काम करतो, तो पैशांसाठी काहीही करू शकतो. पण हळूहळू आपल्याला कान्हाचं सत्यसुद्धा समजायला लागलंय. जो कान्हा काही हजार काही लाख रुपयांसाठी सरकारचं ऐकतोय तो आधीच खूप मोठा करोडपती आहे, त्याच्याकडे सुद्धा गडगंज संपत्ती आहे हे आपल्याला कळून चुकलंय. हो, त्याची खरी ओळख, खरं नाव कदाचित वेगळं असू शकतं, त्याचे आईबाबा कोण आहेत हे आपल्याला अजून माहीत नाहीये.
पण तो ज्या काळ्या रंगाच्या गाडीमध्ये जाऊन बसतो आणि तेथे छडीवाला जो माणूस आहे तो कदाचित कान्हाचा कुणी हितचिंतक असू शकतो, त्याचा काका असू शकतो, आजोबा सुद्धा असू शकतो, ज्याने कान्हाला या मिशनवर पाठवलंय. मग कान्हाचं नेमकं मिशन आहे तरी काय, कान्हाला सरकारबरोबर काय करायचंय, याची एक हिंट आपल्याला मागील आठवड्याच्या एका एपिसोडमध्ये मिळाली होती, जेव्हा सखीने कान्हाला विचारलं होतं की कान्हा, मला तुझ्याबद्दल काहीच माहिती नाहीये, मला तुझ्या आईबाबांना भेटायचंय. तेव्हा कान्हाच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्याने सखीला आपल्या आईबाबांचं संपूर्ण सत्य सांगितलं. कान्हा म्हणाला की माझ्या आईबाबांशी मी तुमची भेट नाही घालून देऊ शकत, कारण माझे आईबाबा या जगात नाहीये. मी जेव्हा लहान होतो, ज्या दिवशी माझा वाढदिवस होता, माझे आईबाबा मला शॉपिंगला घेऊन मार्केटमध्ये आले होते. मी गाडीत बसलो होतो आणि आईबाबा हे रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असल्या दुकानात गेले आणि दुकानातून परतत असताना, रस्ता क्रॉस करत असताना एका श्रीमंत व्यक्तीची गाडी तेथे आली आणि तिने माझ्या आईबाबांना उडवलं. माझ्या आईबाबा हे गाडीखाली आले, त्यांचा मोठा अपघात झाला आणि गाडीखाली चिरडल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. रक्ताच्या थारोळ्यात ते पडले होते माझ्यासमोर आणि ती श्रीमंत व्यक्ती कसलाही विचार न करता बेदरकारपणे गाडी चालवून तेथून पळून गेली आणि स्वतःच्या पैशांच्या जीवावर ती या गुन्ह्यातून सुटली सुद्धा. असं सत्य कान्हाने आपल्या आईबाबांबद्दल सांगितलं. आणि जर ही गोष्ट खरी असेल, कान्हाने सखीला जे काही सांगितलं ते खरं असेल, तर मग कान्हाच्या आईबाबांचा मृत्यू ॲक्सिडेंट ज्या गाडीमुळे झालाय ती गाडी सरकारची असणार, सरकार स्वतः ही गाडी चालवत असणार आणि सरकारनेच कान्हाच्या आईबाबांचा जीव घेतलाय. आणि आता त्याच सरकारचा बदला घेण्यासाठी, आपल्या आईबाबांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी कान्हा परत आलाय असं दिसतंय. कारण जर हे सगळं सत्य असेल तर कान्हाचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करण्यामागे सरकारच आहे. आणि एकदा कान्हा म्हणाला सुद्धा होता की सरकार, तुम्हाला खूप हौस आहे ना दुसऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याची, आता तुमची हौस मी पुरवणार आणि तुमचं आयुष्य सुद्धा मी उद्ध्वस्त करणार, तुमचं संपूर्ण कामत एम्पायर उद्ध्वस्त करणार. आणि हेच मिशन घेऊन कान्हा सरकार आणि सखीच्या आयुष्यात आलाय. सखीचा एखाद्या सीडीसारखा तो वापर करतोय सरकारच्या घरात आणि तिच्या आयुष्यात घुसण्यासाठी. पण हळूहळू कान्हा सुद्धा सखीच्या प्रेमात पडणार एवढं मात्र नक्की, कारण या मालिकेचं नाव lapandav. सरकार, सखी आणि कान्हा यांच्यामध्ये कितीही lapandav सुरू असला पण ते होत असतानाच सखी आणि कान्हाचं खरोखर लग्न होतंय आणि एकमेकांचा सहवास मिळाल्यानंतर हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतील एवढं मात्र नक्की. कारण कान्हाचं मिशन दुसरं काहीही असलं, सरकार विरुद्ध असलं तरीसुद्धा तो खूप चांगला मुलगा आहे, मनाने चांगला आहे आणि आपल्या आईबाबांसाठी तो हे सगळं करतोय. तर सखीसुद्धा मायेला पोरकी झालीये.
तिला तिच्या बाबांचं, आईचं प्रेम मिळत नाहीये आणि हळूहळू कान्हाचं प्रेम तिला मिळायला लागलं की ती या सगळ्या निराशेतून बाहेर येईल एवढं मात्र नक्की. म्हणजे एकूणच lapandav ही मालिका हळूहळू खूप इंटरेस्टिंग होणार आहे. एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. या मालिकेमध्ये जे दोन कॅरेक्टर आहेत, पहिलं म्हणजे सरकार आणि दुसरं म्हणजे कान्हा, यांची एक बॅक स्टोरी आहे. त्यांचा एक भूतकाळ आहे ज्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नाहीये. ही सरकार नेमकी आहे तरी कोण? ती सखीबरोबर आणि सखीच्या बाबांबरोबर असं का वागते? ती खरंच सखीची सख्खी आई आहे का, हे आपल्याला येणाऱ्या काही दिवसांमध्ये कळेल. आणि त्याच वेळेस हा कान्हा नेमका आहे तरी कोण? कान्हाच्या आईबाबांच्या अपघाताची जी गोष्ट आहे ती खरी आहे का? आणि जर ती खरी नसेल तर मग कान्हाचे आईबाबा कोण आहेत? काळ्या गाडीतला तो छडीवाला माणूस कोण आहे? कान्हा एवढा श्रीमंत आहे, मग तो त्या चाळीत का राहतो? नंतर तो सरकारकडे ड्रायव्हरची नोकरी का करतो? आणि सरकारला उद्ध्वस्त करण्यामागे त्याचा नेमका उद्देश आहे तरी काय, हे सगळं आपल्याला कळेल. आणि जेव्हा या दोघांचं सत्य आपल्याला आणि सखीला कळेल तेव्हा सखीची हालत मात्र अवस्था खूपच बिकट होईल, कारण तिला फक्त प्रेम पाहिजे. ती एक साधी भोळी मुलगी आहे आणि प्रेम हवं असताना तिला या दोघांमध्ये असं झुलत राहावं लागणार आहे. हे दोघेही आपापलं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सखीचा वापर करून घेत आहे, पण सखीसारखी भोळी मुलगी मात्र त्यांच्यामध्ये पिसली जाणार एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? कान्हा, सखी, सरकार यांचे कॅरेक्टर्स, त्यांची गोष्ट आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा, कारण आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये lapandav मालिकेमध्ये आपल्याला सखी आणि कान्हा यांचा ग्रँड साखरपुडा पाहायला मिळेल. त्यानंतर या दोघांचं लग्न सुद्धा पाहायला मिळणार आहे, कारण एकदा का सखी आणि कान्हाचं लग्न झालं मगच lapandav मालिकेच्या खऱ्याखुऱ्या गोष्टीला सुरुवात होईल. आणि या दोघांच्या लग्नानंतरच कान्हा सरकारची काय अवस्था करतो आणि सरकार काय करणार हे सुद्धा पाहायला मजा येईल. तर मैत्रिणींनो, lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.